नमस्कार. मागच्या व्हिडिओत आपण मनाच्या उंचीचा स्तर याविषयी बोललो होतो. आता मनाच्या उंचीचा स्तर आपापला स्वतःचा कसा ओळखायचा हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तो स्तर ओळखताना त्यामध्ये आपण कठीण परिस्थितीमध्ये, एखाद्या कठीण परिस्थितीमध्ये आपण कशी रिॲक्शन देतोय याच्यावर तो स्तर ओळखता येतो. म्हणजेच एखादी घटना घडलेली आहे जे आपल्या विरोधात आहे किंवा आपल्याला ती घटना मान्य नाही, एखादी गोष्ट मान्य नाही आणि ती अचानक घटना घडलेली आहे आणि त्या घटनेविरुद्ध आपण कशी रिॲक्शन देतो त्याच्यावर आपल्या मनाचा स्तर ओळखायला येतो. उदाहरण घ्यायचं तर घरामध्ये एखाद्या मुलानं अचानकपणे घरात पाणी सांडलं किंवा काहीतरी जी अशी गोष्ट केली की जी आपल्याला मान्य नाही आणि ती अचानक केली, तर आपण त्याच्यावर एकदम चिडून जातो, काहीतरी बोलतो आणि मग तिथं तो आपल्या मनाचा स्तर ओळखता येतो की हा स्तर जर थोडा खाली असेल, 5च्या खाली, तर तिथं आपली रिॲक्शन जोरात येते, कारण ती रिॲक्शन सौम्य नसते. आणि ज्याच्या मनाच्या उंचीचा स्तर जास्त आहे, 6, 7, 8 असा आहे, तर तिथं तो इझी घेईल, म्हणजे म्हणाल ठीक आहे, अशी गोष्ट झाली ना, असू देत, परत येऊ देऊ नका. म्हणजे त्याला समजून सांगेल, ती गोष्ट परत घडू नये याची काळजी घ्यायला सांगेल किंवा तशी ती व्यक्ती तोही काळजी घेईल, पण लिव्ह it म्हणेल, सोडून देईल आणि पुढं चालेल. तर अशा उदाहरणातनंच हा मनाचा स्तर आपल्याला कळतो. तर हा स्तर वाढवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? तर हा स्तर वाढवण्यासाठी शक्यतो 5पासून पुढे जे आपण 10पर्यंत काउंट सांगितलं होता मनाच्या उंचीचा स्तर, त्या काउंटमध्ये असणारी लोकं ही शक्यतो प्रचंड पॉझिटिव्ह असतात. मागं सांगितलं होतं की प्रचंड पॉझिटिव्ह असतात, सकारात्मक असतात, <clears throat> आनंदी असतात, 24/7 आनंदी असतात. ती लोकं नवीन नवीन आयडिया शोधून काढतात, नवीन नवीन कल्पनेवर बोलतात, स्वतःवर बोलतात, स्वतःचं ॲनालिसिस करतात.
ह्यांची विशेष गोष्ट आहे की हे दुसऱ्यावर कधी बोलत नाही, दुसऱ्यावर कधी कमेंट करत नाहीत. हे स्वतःचं ॲनालिसिस करतात आणि स्वतः कसं पुढं जायचं, कशी प्रगती करायची याचीच त्यांची चर्चा चालली असते, याच्याच त्यांचे विचार चालू असतात, मनामध्ये विचार रुळत असतात ते. आणि ज्याचा मनाच्या उंचीचा स्तर 5च्या खाली आहे ना, ती व्यक्ती स्वतःबद्दल न बघता किंवा न बोलता दुसऱ्याबद्दल जास्त विचार करते. तो विचार कसा असतो? सकारात्मक नसतो, तो नकारात्मक असतो. तो विचार ती व्यक्ती अशीच करते, त्या व्यक्तीमुळं मला प्रॉब्लेम येतो, ती परिस्थिती अशीच आहे, माझ्या विरोधात आहे, एखादी वस्तू असेल तर ती वस्तू चांगली नाही आहे, माझ्यासाठी चांगली नाही आहे, ती खराबच आहे. म्हणजे काय करतो आपण की हे सगळं वस्तू, व्यक्ती किंवा प्रत्येक गोष्ट हे ब्रह्मांडानंच निर्माण केलेली आहे, देवानंच निर्माण केलेली आहे. तर त्या ब्रह्मांडाच्या देवाच्या गोष्टीलाच आपण नावं ठेवायला लागतो की ही गोष्ट माझ्यासाठी चांगली नाही, ही गोष्ट माझ्यासाठी चांगली आहे. चांगलं वाईट हे आपण ठरवतो. पण शक्यतो देवानं देताना, ब्रह्मांडानं देताना सगळं काही समान चांगलंच दिलेलं आहे. फक्त आपल्या बघण्याचा दृष्टिकोन चांगला किंवा वाईट त्या वस्तूबाबत, त्या गोष्टीबाबत किंवा त्या व्यक्तीबाबत घडत असतो. म्हणून इथं आपण ब्रह्मांडाच्या फ्रिक्वेन्सीशी आपण ट्यून होत नाही, कारण आपण त्या गोष्टींना नावं ठेवली तर ब्रह्मांडाच्या विरोधात जातो आपण, त्या शक्तीच्या विरोधात जातो, त्या फ्रिक्वेन्सीच्या विरोधात जातो आपण, आणि मग ती फ्रिक्वेन्सी तिथं ट्यून होत नाही. उलट 5 ते 10 स्तर असणारी लोकं त्या फ्रिक्वेन्सीला ट्यून करतात. ते शक्यतो कोणाला नावं न ठेवता, वस्तूला दोष न देता, जे काही घडलं आहे, जे काही प्रॉब्लेम, जे काही समस्या आली तर ते आपल्या कुठल्या तरी कर्मानुसार आलेली आहे असं ॲक्सेप्ट करून त्या समस्येवर काय करायचं यासाठी पुढं जातात, तसं काम करतात आणि त्या समस्येचं हळूहळू सोल्युशन काढून पुढची वाटचाल करतात. त्यामुळे ते तिथं अडकून राहत नाही की समस्या आली, प्रॉब्लेम आले, वस्तुनिष्ठ, व्यक्तिनिष्ठ अशी काही गोष्ट घडलेली आहे तर त्यामध्ये ते अडकत नाही. म्हणून हा गुण त्यांचा महत्त्वाचा असतो. म्हणून हा गुण वाढवायचा की कुठल्याही व्यक्तीविषयी बोलणं, कुठल्याही वस्तूविषयी बोलणं, एखाद्या गोष्टीला दोष देणं हे शक्यतो टाळायचं.
दुसरी गोष्ट म्हणजे मनाची उंची वाढवण्याबाबत सरेंडरनेस पाहिजे, समर्पण. तुम्ही ज्यावेळी एखाद्या गोष्टीबाबत समर्पण करता तर ते ब्रह्मांडाला आवडतं, युनिव्हर्सला आवडतं, देवाला आवडतं. तर समर्पण अशी गोष्ट आहे की सगळं झोकून देणं किंवा ते आपण काम करायचं आणि जे काही फळ, जसं गीतेत सांगितलेलं आहे की तू कर्म करत राहा, फळ ईश्वर प्राप्तीनं प्राप्त होईल, ते ईश्वराच्या इच्छेनुसार प्राप्त होईल. तर अशा पद्धतीनं सरेंडर करणं हा एक याच्यात मोठा गुण आहे, समर्पण करणं. आणि याच्यामुळं तुमचा मनाच्या उंचीचा स्तर वाढत जातो, म्हणजे 5 ते 10मध्ये हळूहळू वाढत जातो. तिसरी गोष्ट आहे आभार मानणं, धन्यवाद देणं. जे काय आपल्याला ब्रह्मांडानं, ईश्वरानं, युनिव्हर्सनं दिलं आहे त्या प्रत्येक गोष्टीबद्दल आभार मानणं. आणि ज्यावेळी आपण मनापासून आभार मानू प्रत्येक गोष्टीचा, त्यावेळी अजून आपला मनाचा उंचीचा स्तर वाढत जातो. कारण या गोष्टी काय करतात, आभार मानणं, समर्पण करणं आणि दुसऱ्याविषयी न बोलणं, या गुणांमुळे मनावरचं ओझं हलकं होतं किंवा मन उत्तरोत्तर हलकं होत जातं, अतिशय हलकं फुलफुलीत होतं आणि छान फिलिंग्ज मनाला येतात. आणि हलकं झाल्यामुळं, मन अतिशय हलकं झाल्यामुळं मगच 5 ते 10 ही उंची गाठू शकतं. धन्यवाद.